नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत कच्च्या टोमॅटोची चटणी. तर काही काही वेळेस आपल्याला सुचत नाही की काय बरं भाजी करायची किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो. तर ही कच्च्या टोमॅटोची चटणी आज आपण मस्त अशी रेसिपी बघणार आहोत, जी की अगदी कमी वेळात होते आणि खूप टेस्टी अशी लागते. चला तर बघूयात ही कच्च्या टोमॅटोची चटणी कशी करायची. तर टोमॅटोची चटणी करण्यासाठी मी इथे अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहेत, म्हणजेच एकूण यामध्ये 9 टोमॅटो आहेत. तर चला आता आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे, टोमॅटो जो आहे तो छान असा कट करून घ्यायचा आहे. तर अगदीच बारीक असा कट नाही करायचा आहे, फक्त 5 ते 6 भाग होतील असा आपल्याला टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. टोमॅटोचं जे हे पुढचं आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. चला तर आता सर्वात आधी आपण टोमॅटो कट करून घेऊयात आणि मग बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता टोमॅटो जो आहे तो मी असा छान असा कट करून घेतलेला आहे. हा असा टोमॅटो आपल्याला कट करायचा आहे आणि कट करताना लक्षात ठेवायचं त्याच्या पुढचं जे काळं असतं ते आपल्याला कट करायचं आहे. त्यासोबतच जर टोमॅटो किडका असेल तर ते सुद्धा कट करताना नक्की चेक करा. तर आज मी इथे कुठल्याही कढईमध्ये किंवा पॅनमध्ये वगैरे असं न करता छान असं मातीचं भांडं इथे घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी ही चटणी बनवणार आहे, कारण की मातीच्या भांड्यामध्ये केलेल्या टोमॅटोच्या चटणीची चव काहीतरी वेगळीच येते. सो सर्वात आधी आपल्याला हे जे भांडं आहे ते थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. मी भांडं जे आहे ते थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊयात. तर मी ते हाफ कप शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आता हे शेंगदाणे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती छान असे भाजायचे आहेत. इथे आपण शेंगदाणे जे आहेत ते छान मस्त असे भाजून घेतलेले आहेत. चला तर आता मी हे शेंगदाणे काढून घेते. शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता भांड्यामध्ये 1 टेबलस्पून तेल टाकूया. जास्त तेल नको आहे, फक्त थोडंसं तेल आपल्याला पाहिजे. 1 टेबलस्पून तेल टाकलं तरीही चालेल. तेल थोडंसं गरम होऊ देऊया. तर तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊयात. तर मी ते 1 टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत. जिरे थोडेसे फुलू द्यायचे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत लसणाच्या पाकळ्या आणि सोबतच थोडंसं असं मिक्स करू आणि मग टाकूयात हिरव्या मिरच्या.
आणि त्यासोबतच आपण इथे टाकून घेऊयात कांदा. तर इथे मी 3 कांदे कट करून घेतलेले आहेत. अगदी बारीक असे नाही कट करायचे, असेच कट करायचे. आणि आता हे सगळं छान असं फ्राय करून घेऊयात. कांदा अगदी चॉकलेटी होईस्तोपर्यंत आपल्याला फ्राय नाही करायचा आहे, फक्त तो कच्चा नाही राहिला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला कांदा जो आहे तो छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. इथे मी ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या तिखट नाही आहेत, कमी तिखट अशा मिरच्या आहेत म्हणून मी एवढ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखट मिरची घेतलीत तर साधारण 4 ते 5च मिरच्या टाका. इथे आपण कांदा, मिरची आणि लसूण हे छान असं भाजून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर चला आता हे पण आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. चला तर आता आपण टोमॅटो फ्राय करून घेऊयात. टोमॅटो भाजताना थोडंसं तेल टाकूयात यामध्ये. छान असं टोमॅटो जो आहे तो छान असा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यासोबतच आपण यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ आत्ताच टाकायचं, त्याचं कारण असं, मीठ आत्ता जर का टाकलं तर टोमॅटो जे आहेत ते लवकर शिजतील आणि लवकर छान असे फ्राय होतील, कच्चे असे राहणार नाही. तर लो टू मीडियम फ्लेमवरती आपण टोमॅटोसुद्धा छान असे भाजून घेऊ. तर इथे आपण टोमॅटो पण छान मस्त असा फ्राय करून घेतलेला आहे. टोमॅटो फ्राय व्हायला थोडासा वेळ लागतो, साधारण 7 ते 8 मिनिटं लागतात. लो टू मीडियम फ्लेमवरती टोमॅटो फ्राय करायचा. तर आपण इथे टोमॅटो फ्राय करून घेतलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हा टोमॅटोसुद्धा त्या ताटामध्ये काढून घेते. तर इथे आपण सगळं भाजून घेतलेलं आहे. मी या ताटामध्ये सगळं काढलेलं आहे. टोमॅटो, कांदा, मिरची, लसूण, शेंगदाणे हे सगळं आपण भाजून घेतलेलं आहे. आता हे टोमॅटो थोडेसे थंड होऊ देऊयात. टोमॅटो थोडे थंड झाले की मग आपण हे सगळं मिक्सरला बारीक करून घेऊ. तर इथे टोमॅटो पण थंड झालेला आहे. चला तर आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. तर इथे मी सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यासोबतच आपण यामध्ये टाकणार आहोत हिरवी गार अशी कोथिंबीर.
चला तर हे सगळं आता छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्सरला छान असं बारीक करायचं, एकदमच बारीक असं नाही करायचं आहे. थोडंसं मिक्सर जो आहे तो थोडासा बंद चालू बंद चालू करत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपली टोमॅटोची चटणी तयार आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी तयार झालेली आहे. अगदीच पेस्टसारखं बारीक नाही करायचं, हे असं थोडंसं मिक्सर जो आहे तो थोडासा बंद चालू बंद चालू करत आपल्याला हे बारीक करायचं. छान अशी टोमॅटोची चटणी तयार आहे. चला तर आता एका बाउलमध्ये सर्व करूया. वाव, तुम्ही कन्सिस्टन्सी पण बघू शकता चटणीची किती छान अशी आहे. ही चटणी अगदी झटपट अशी होते. तर इथे आपली टोमॅटोची चटणी तयार आहे. मस्त झणझणीत अशी लागते ही टोमॅटोची चटणी. तर ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूयात. वाव, इथे आपली टोमॅटोची चटणी तयार आहे. खूप छान अशी झालेली आहे. त्याची कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघितलीच असेल की ती मस्त अशी झाली आहे. सुचत नसेल की काय भाजी करायची किंवा तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही टोमॅटोची चटणी नक्की ट्राय करा. कशी होते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुम्ही अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल लगेचच जावा, सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.